नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या दहिवडी येथे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि अर्जुन दोन्ही नंदी सज्ज झालेत. मथुरच्या पायरीत चर्चा चालू आहे ती कॉकटेलसोबत, परंतु 100% आपल्याला उद्याच समजेल मैदानात. मथुरचा पायरा अजून मित्रांनो इंस्टाग्रामवरती आपण बघायला गेलो, यूट्यूबवरती मथुर आणि कॉकटेल पाळणार आहे अशी चर्चा चालू आहे. बघूया उद्या. परंतु अर्जुन, मथुरचा छोटा भाऊ अर्जुन याचा पायरा मित्रांनो 100% फिक्स झाला आहे. तर नक्की उद्या कोणासोबत पळणार अर्जुन? तर 2025 कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी जलवा, स्वराज आणि जलवा या जोडीने कोरेगाव हिंदकेसरी 2025चा किताब मित्रांनो पटकावला आहे. आणि या जोडीमधील जलवा आणि अर्जुन हा जोड उद्या आपला पालताना दिसेल. टॉपचा पायरा केला आहे, त्याच्यामुळे उद्या चांगला असं स्पीड लागेल यासुद्धा गाडीला. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.